अबू कासिम आझमी, जन्मस्थान उत्तर प्रदेश आझमगड, आणि तो दोन हजार नऊ पासून महाराष्ट्राच्या मानखुर्द शिवाजीनगर इथून निवडून येतो आणि सलग तीन वेळा आमदार होतो. म्हणजे जन्मस्थान उत्तर प्रदेशचं, बालपण सर्व उत्तर प्रदेशमध्ये गेलं आणि मात्र महाराष्ट्रात येतो, इथल्या राजकारणामध्ये प्रवेश करतो आणि इथं येऊन इथल्याच महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या विरोधामध्ये बोलायला लागतो. आज मी आपल्याशी चर्चा करणार आहे अबू कासिम आझमी यांचे महाराष्ट्र विरोधी विधानांचा मागोवा आणि आढावा. नमस्कार मित्र हो, मी किशोर पवार. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. दोन हजार नऊ साली हा व्यक्ती विधानसभेमध्ये जिंकतो आणि महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये शपथ घेत असताना तो हिंदीमध्ये शपथ घेतो. आपले सर्व आमदार हे मराठीमध्ये शपथ घेणारे असतात, मात्र हा व्यक्ती, हा आमदार या ठिकाणी हिंदीमध्ये शपथ घेतो.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. मैं अबू आसिम आज़मी, जो विधानसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूँ, अल्लाह की शपथ लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित सत्यनिष्ठा से प्रतिज्ञान करता हूँ, भारत के।
मराठी भाषेचा विरोध करून मराठी भाषेला न जुमानता, मराठी माणसाला न जुमानता त्याने त्या ठिकाणी हिंदीमध्ये शपथ घेण्याचं काम केलेलं आहे. आज मी म्हणाले हिंदी ही राष्ट्रभाषा आहे आणि मला संविधानानुसार कोणत्याही भाषेमध्ये शपथ घेण्याचा अधिकार आहे आणि ती मला योग्य वाटते. मराठीमध्ये शपथ घ्यायला योग्य वाटत नाही का? का बरं मराठीमध्ये शपथ घेऊ शकत नव्हता हा? कारण या व्यक्तीला महाराष्ट्र महाराष्ट्राच्या अस्मितेच्या विरुद्ध, मराठी भाषेच्या विरुद्ध मराठीचा अपमान करायचा होता, असंच काहीसं या ठिकाणी वाटतंय. दुसरं विधान दोन हजार चोवीस मध्ये औरंगजेबाच्या बाबतीमध्ये किंवा औरंगजेबाच्या संदर्भात केलेलं विधान तेही फार महत्वाचं आहे. तो म्हणतो की औरंगजेब हा चांगला प्रशासक होता
प्रशासक होता असं अबू आझमींनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेबामध्ये धर्माची लढाई नव्हती असं देखील अबू आझमी म्हणालेले आहेत.
आणि त्याचं नाव घ्यायला काय घाबरायचं बरं आपण? म्हणजे ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं, महाराष्ट्राच्या मराठा साम्राज्याला संपवण्यासाठी कटकारस्थान केले, अतोनात प्रयत्न केले, मराठी अस्मितेला संपवण्याचा प्रयत्न, तो औरंगजेब अबू आझमीसाठी चांगला प्रशासक कसा असू शकतो? इथं आपल्याला दिसून येतं की तो शिवभक्तीचा, शिवशक्तीचा विरोधक आहे, महाराष्ट्राचा विरोधक आहे, असंच काहीच या ठिकाणी वाटतंय. म्हणजे मराठी भावनांवर हा त्याचा कुठाराघात आहे, असंच काहीसं या ठिकाणी वाटायला लागतं. दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा वारी संदर्भात या ठिकाणी अबू आझमीने पुन्हा एकदा आपली गरळ ओकलेली आपल्याला दिसून येते. वारीसारख्या या हिंदूच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सरकारचे कोट्यावधी रुपये खर्च करण्याची काय गरज आहे? मुस्लिमान मुस्लिमांच्या सणांमध्ये ते का खर्च करत नाहीत, असा प्रश्न या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. म्हणजे वारी ही सांस्कृतिक दृष्ट्या, ऐतिहासिक दृष्ट्या ही जी परंपरा आहे, या परंपरेवरती त्यांनी आक्षेप घेतलेला आहे, असंच काहीच या ठिकाणी वाटतंय. दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा अबू कासिम आझमी नावाच्या या आमदाराने पुन्हा एकदा वारी संदर्भामध्ये वादग्रस्त विधान व्यक्त केलेलं आहे. ते असं म्हणतात की वारीमुळे सर्व रस्ते हे जाम होतात, रस्ते जाम होतात, लोकांना परेशानी होते, असं या ठिकाणी पुन्हा एकदा ते विरोध करताना दिसतात. या सर्व विधानांवरून असं आपल्याला दिसून येतं की म्हणजे उत्तर प्रदेशच्या या व्यक्तीला महाराष्ट्राच्या संस्कृतीशी काही देणे घेणं नाही, त्याला त्याचे विधान, त्याला चर्चेत राहावंसं वाटतं, असंच काहीसं या त्याच्या चर्चेतून, त्याच्या या विधानातून आपल्याला लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, त्याची भूमिका मांडण्याचा सुद्धा अधिकार आहे. पण भूमिका मांडत असताना तिथली संस्कृती, तिथला समाज यांच्या मनावर, त्यांच्या भावनांवर जर आघात होत असेल, त्यांच्या भावना दुखावल्या जात असेल, तर त्या ती भूमिका ही योग्य नाही. कारण अशा व्यक्तीने जबाबदारीपूर्वक आपलं वर्तन, आपलं वक्तव्य त्या ठिकाणी सादर केलं पाहिजे. या सर्व विधानांवरून असं वाटायला लागतं की अबू कासिम आझमी या व्यक्तीला महाराष्ट्राचा विरोध आहे, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा विरोध आहे, या सर्व त्याच्या विधानावरून दिसून येतं. आपल्याला काय वाटतं, अबू कासिम आझमी हे महाराष्ट्र विरोधी आहेत का? कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.